नमस्कार, राही सीड्समध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन शिरसाट. आपण अ, जळगाव जामोद या गावात आलेलो आहेत. तिथले हे प्रगतील शेतकरी आहेत. त्यांनी आपलं राही सीड्स रेड प्लस हे वाण वापरलं होतं. तर आज त्यांना प्रत्यक्षात आपण या क्षेत्रामध्ये व्हिजिट द्यायला आलो आहेत. तर आपण त्यांच्याशी आज थोडी चर्चा करूया. दादा, पहिले आपलं पूर्ण नाव, गाव, पत्ता सांगा तुम्ही.
नमस्कार, माझं नाव विजेंद्र पारवे, राहणार जामोद, तालुका जळगाव, जिल्हा बुलढाणा.
हं. अं, तुम्ही राही सीड्सचं रेड प्लस वाण वापरले, तर तुम्ही किती किलो घेतलं होतं यावर्षी?
हम्म. मी वैभव कृषी केंद्रावरून पंधरा किलो घेतलं होतं.
पंधरा किलो घेतलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही लागवड अ, कोणत्या महिन्यात केली आपण?
हे लागवड नोव्हेंबर महिन्यात. हां,
नोव्हेंबरमध्ये केली. रेड प्लस ही आपली पावसाळी वाण आहे, पण इकडं आपलं यांचं लागवड आपले अं, पावसाळ्यानंतर म्हणजे निम्मी पावसाळी सापडतो, निम्मी उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये जाते. तर हा ल- थोडी लेट व्हरायटी इकडे लागवड केली जाते जामोदमध्ये. तर आज त्यांच्या प्लॉटमध्ये आपण बघू शकतो. तुम्ही पंधरा किलोमध्ये किती क्षेत्र लागवड झाले आपलं?
हे पंधरा किलोमध्ये जवळपास पाच एकर क्षेत्र लागलं. थोडाफार पाऊस होता, त्यांना खराब झालं होतं.
हं? रोप खराब झाला पावसामुळे.
हा
तर तुम्हाला अं, बियाणाबद्दल काय वाटलं बुवा? आज पदी- परिस्थिती बघितलं तर आता हार्वेस्टिंग करायला आलेले आहेत.
हं.
थोडं ओलं असल्यामुळे आता चार पाच दिवसामध्ये तुम्ही हार्वेस्टिंग करणार आहात.
हा
आज तारीख आहे आपली जानेवारी सात जानेवारी आठ जानेवारी तारीख आहे आज.
हम्म. आठ जानेवारी.
तर आठ जानेवारीमध्ये ते आता ते आता नोव्हेंबरमध्ये लागवड केली होती त्यांनी. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी म्हणजे तीन महिन्याचा आता पूर्ण कांदा होत आलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं बियाणाबद्दल, तुम्हाला काय अनुभव आला? तुम्ही म्हणजे लागवडीपासून तर आजपर्यंत तुमचं नियोजन मला सांगा. स्प्रे
याच्या पहिले भरपूर बियाणे वापरले, पण असा टॉपचा रिझल्ट राहीचा आला.
आतापर्यंत तुम्ही किती स्प्रे वगैरे काय आले, कसं काय?
याचे स्प्रे चार झाले.
चार स्प्रे झाले.
हा.
हे आपले मित्र आहेत अं, वैभव कृषी सेवा केंद्र जामोदचे. तर आज त्यांच्याकडनं पण आपण थोडीशी माहिती घेऊया बियाणाबद्दल. त्यांनी पहिलं वर्ष आहे, त्यांनी या वर्ष आपल्या सीडमध्ये ते जॉईन झालेत. तर त्यांचा अनुभव घेऊया, त्यांना शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा मिळाला आहे. सर नमस्कार.
नमस्कार, अ, माझं नाव अमोल इस्सल, मी संचालक आहे जामोद वैभव कृषी केंद्र येथील. आपण अ, आम्ही दरवर्षी कांद्याचं बियाणं विकत असतो, तर यामध्ये सगळ्याच कंपन्याचे आपण बियाणं विकतो. तर यावर्षी आपण अ, आपल्या कंपनीचं पहिल्यांदाच बियाणं विकलं, राही कंपनीचं रेड प्लस. बाकी अदर वाण पण विकले, पण आज आपला आज रोजी आपला रेड प्लसचं वाण हे काढणीस तयार झालेलं आहे. तर आपण अ, रोज प्लॉट व्हिजिट करत असतो, रोज प्लॉट फिरत असतो. तर यामध्ये आपल्याला सगळ्यात यावर्षी टॉपमध्ये व्हेरायटी अशी वाटली राही कंपनीची रेड प्लस. या व्हेरायटीची विशेषता अशी आहे की अ, एक साईज, एक सारखा, एक समान कांदा आपला पूर्ण शेतामध्ये बनलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> आपला जो कांदा आहे हा एकदम फुल साईज आणि डबल पत्ती डबल कोटिंग कांदा आणलेला आहे. त्याच्यानं आपल्याला या कांद्याची जी व्यापाऱ्याची जी मागणी आहे, या कांद्याला व्यापारी उचलते आणि कटिंग नंतर या कांद्याचा मुरगासोल बनत नाही.
उचलतं, बरोबर.
आणि पूर्ण फटीमध्ये, कोणत्याही फटीमध्ये जर बघितलं तर पूर्ण फटीमध्ये हा कांदा एक साईज बनलेला आहे.
तर आपण बघू शकतो.
तर आपण हा लाईव्ह लाईव्ह व्हिडिओ दाखवू शकतो की तो कांदा आपला बनलेला कसा आहे.
हम्म.
तर त्यामुळे आपल्याला यावर्षी या कांद्यामध्ये अं, जसं उन्हाळी अं, कांद्याचं आपल्याला यील्ड येते, हार्वेस्ट येते, उत्पादन येते, तसं या कांद्यामध्ये यावर्षी आपल्याला या कांद्यामध्ये जबरदस्त असं उत्पादन येणार आहे.
आपण हे बघू शकतो.
आणि आपण या कांद्याचा अं, लागवडचा दिनांक म्हणजे अं, ज्या दिवशी कांदा लावला त्या दिवसचा लाईव्ह व्हिडिओ टाकलेला आहे. बारा नोव्हेंबर रोजी या कांदा टाकला म्हणजे लागवड केली होती आपण.
हम्म.
त्याच्यानंतर याला दोन बेसल डोस दिले, चार पाच स्प्रे मारले यांनी, तर पूर्ण शेड्यूल याचा टाकलेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे कमीत कमी खर्चामध्ये आज आपल्याला एकदम सुपर असे जबरदस्त सुपर साईज कांदा आपला बनलेला आहे. तर पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना अशी हे आहे की बा आपल्याला जर कमी टायमामध्ये जर एकदम अं, जबरदस्त असं उत्पादन जर घ्यायचं असेल तर राही कंपनी ॲव्हरेज जर घ्यायचं असेल तर राही कंपनीचं रेड प्लस जर हे वाण लावलं तर आपल्याला अं, कांद्यामध्ये शंभर टक्के उत्पादन हे बाकी अदर वाणापेक्षा जबरदस्त येऊ शकते.
ॲव्हरेज वगैरे जास्त मिळेल. आणि तुम्ही साईज बी बघू शकता, एक सारखी साईज चालू झालेली आहे. जशी आपल्या नाशिकमध्ये आपण म्हणतो उन्हाळीमध्ये अ, साठ पासष्टची साईज होती, तर त्या प्रकारे सर्व साईज झालेली आहे. तुम्ही इथं कोणती कोणत्याही फटीमध्ये बघा, आता आपण इथं घेतलं, आता पुढे या, आपण पुढं पण घेतलं तर तुम्ही कुठेही बघू शकता.
कोणत्याही फटीमध्ये बघितलं
असं नाही की बुवा निवडून निवडून आपण म्हणतो ना, ते बघू शकता की कांदा कसा झालेला प्लॉटमध्ये,
एकदम सुपर साईज कांदा झालेला आहे.
कलर पण झालेला आहे आणि मुळवा पण अतिशय सुंदर मुळवा झालेला आहे त्यांना. धन्यवाद सर.
धन्यवाद.
उन्नीस सौ नब्बे से संचालित जाधव टेलर्स फार्म निर्मित राही नॅचरल सीड्स, भारत के प्याज बीज क्षेत्र का एक विश्वसनीय नाम।